नमस्कार मित्रांनो, आता टू व्हीलर मोटरसायकल बाईक ट्रॉलीवर बनवा फूड कार्ट. आता आपल्या कोणत्याही व्यवसायासाठी व्यवसायाच्या गरजेप्रमाणे, डिझाईनप्रमाणे तुम्हाला टू व्हीलर मोटरसायकल बाईक ट्रॉलीवर हे अशा पद्धतीचं फूड कार्ट बनवून मिळेल. तर आता आपण वडापावसाठी हे फूड कार्ट बनवलेलं आहे. याचे तीनही दरवाजे ओपन करता येतात. तसेच समोर आपण क्लोज केलेलं आहे. या गाडीला आपण रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स बसवला आहे. पाठीमागं पाटे आहेत, समोर डबल शॉक अब्सर आहे, डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे. त्याच्यामुळं गाडीला दोन्ही चाकाला ब्रेकिंग पण आहे, कंट्रोल चांगला आहे, लोड बॅलन्सिंग चांगलं आहे. समोर आपण ग्लास बसवल्यामुळं गाडी चालवताना वारं पण लागत नाही आहे. तर अशा पद्धतीची ही two wheeler motorcycle bike trolley आपण डिझाईन केलेली, जे की पलटी होण्याचा धोका नाही आहे. फॅब्रिकेटेड बॉडी अतिशय मजबूत आहे. रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स असल्यामुळं तसेच डिफरन्शियल गिअरबॉक्समुळे वळवण्यासाठी सहज आहे, सोपी आहे. दोन्ही चाकाला ब्रेक असल्यामुळं कंट्रोल चांगला आहे. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, चाकण, पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि तुमचा कोणताही व्यवसाय असेल, वडापाव स्टॉल असेल, पाणीपुरी, नाश्ता सेंटर, ज्यूस सेंटर, फळे विक्री असेल, भाजीपाला विक्री असेल किंवा पाणीपुरी असेल, भेळ सेंटर असेल, कोणत्याही व्यवसायाच्या गरजेनुसार तुम्हाला तुम्हाला हवं तसं डिझाईन त्या ठिकाणी आपण बनवून देणार आहोत. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. साधारणतः 1 टनापर्यंत लोड क्षमता आहे. कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही गाडीला हे बन.